Muktai, go organic, save nature.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी नितीन आटोळे मुक्ताई ऑर्गॅनिक फर्टिलायझरच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतीविषयक वेगवेगळे जे विषय आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. आजचाही हा एक वेगळा विषय आपण आपल्यासमोर घेऊन येत आहोत. मित्रांनो, आपण आपल्या शेतीमध्ये बेस्ट क्वालिटीची औषधं वापरतो किंवा दर्जेदार आपण औषधं वापरतो, तरी देखील आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट्स किंवा पाहिजे तशी पिकामधली ग्रोथ ही जाणवत नाही. असं काय होतं हे ज्यावेळेस आम्ही अभ्यास करायला लागलो त्यावेळेस प्रामुख्याने आम्हाला जे जाणवलं खरं तर ते आज आम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर घेऊन येणार आहोत. आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की आपण औषधं निवडतो खूप चांगली. आपलं कोणतंही पीक असो, आपल्याला माहिती आहे की जर आपल्याला थ्रिप्स आला असेल किंवा मवा असेल किंवा आपलं झाड ग्रोथ घेत नसेल तर आपण वेगवेगळी औषधं त्याच्यासाठी सिलेक्ट करतो आणि त्याची फवारणी देखील घेतो. पण फवारणी घेतल्यानंतर त्याचे जे अपेक्षित रिझल्ट्स आहेत किंवा जे चांगले एवढं खर्च करून आपण जे काही चांगले औषधं आणतो तर त्याचा परिणाम आपल्या झाडावर कमी दिसतो किंवा बहुतांशी दिसत नाही. याची काही कारणं आहेत, तर ती काय आहेत ती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करूयात. खरं तर वेगवेगळी कारणं आहेत, त्याच्यामधलं प्रमुख कारण जे आहे ती फवारणी करतानाची वेळ किंवा जे वातावरण आहे ते योग्य आहे का हे आपण बघितलं पाहिजे. म्हणजे वातावरण जास्त गरम आहे का किंवा जास्त थंड आहे का, किंवा नॉर्मल वातावरणामध्ये जेणेकरून संध्याकाळची जी वेळ आहे याच्यामध्ये जर आपण फवारण्या घेतल्या तर आपल्याला त्याचे रिझल्ट्स खूप बेस्ट येतात. त्याच्यानंतर दुसरं जे खूप प्रामुख्याने महत्त्वाचं जे कारण आहे का नाही ते म्हणजे पाणी. काय होतं आहे की आपण बऱ्याच वेळा जे आपल्याकडे पाणी आहे शेतीमध्ये असेल किंवा ज विहिरीमध्ये असेल किंवा बोरवेलचं असेल किंवा साठवून के ठेवून साठवण केलेलं पाणी असेल, हे सगळं पाणी आपण वापरतो खरं, परंतु खरंच ते पाण्याची गुणवत्ता तेवढी असते का हो? आज पाणी चांगलं म्हणजे आपण काय म्हणतो की साधारणपणे त्याचा सामू किंवा पी एच आपण जे म्हणतो ते सहा ते सातमध्ये पाहिजे, तर ते पाणी चांगलं म्हणतो किंवा फवारण्यासाठी खूप चांगले असं आपण त्याला म्हणू शकतो. आज प्रॉब्लेम काय झाला आहे की पाण्याची क्वालिटी आपण कधी चेक केलेलीच नसते. त्याच्यामुळे काय होतं की आपण जे पाणी मिळेल त्या पाण्यामध्ये एवढे महागाईची औषधं घेतोय ते त्याच्यामध्ये मिक्स करतोय आणि मारतोय, हा विचार न करता की खरंच ते पाण्याचा सामू तेवढा आहे का. हां, आज बहुतांशी शेतकरी ह्या हळूहळू याचा म्हणजे आपण ज्याला म्हणतो की पी एच बॅलन्सर्स आहेत किंवा सामू स्थिर करण्यासाठी तुम्ही अगदी जास्त सामू असेल किंवा आठ असेल नऊ असेल, आता बऱ्यापैकी हे अल्कलाईनपर्यंतच गेलेले आहेत सामू, तर त्याला ज्यावेळेस आपण बॅलन्स करायचं असेल तर तुम्ही सिट्रिक ॲसिड वापरू शकता किंवा वेगवेगळे पी एच बॅलन्सर आज मार्केटमध्ये अवेलेबल आहेत ते तुम्ही वापर करू शकता. किंवा जर पी एच हा ॲसिडिककडे गेलेला असेल तर शक्यतो आता ते ॲसिडिकचे जमिनी राहिलेले नाही आहेत, कारण आता रासायनिक खताचा एवढा वापर झालेला आहे की सगळे सामू हे तुमचे बेसिककडेच किंवा अल्कलाईनकडेच गेलेले आहेत. त्याच्यामुळे बेसिकली सामू हा जास्तच असेल आता, तर त्याच्यासाठी तुम्ही तेथे पी एच बॅलेन्सर वापरले पाहिजेत. आणि सामू बरोबर आहे का नाही ह्याच्यासाठी आज आपल्याला मार्केटमध्ये पी एच बॅलेन्सर्स जे आहेत किंवा पी एच मीटर आपण ज्याला म्हणतो ते पी एच मीटर आता इझिली अगदी स्वस्तात आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल आहेत की ज्याचा वापर करून तुम्ही तुमच्या शेतावरच त्याचा पी एच किती आहे किंवा सामू किती आहे हे पाहू शकता आणि त्याप्रमाणे त्याला अगदी तुम्हाला कमी करायचा किंवा जास्त करायचा हे तुम्ही त्या त्यावेळेस ठरवू शकता. हे दुसरं कारण आहे. त्याचबरोबर आपण काय करतोय की आपल्या पिकांना जे औषधं वापरतोय ते खरंच त्या औषधांची गरज आहे का हो? बरोबर आहे. आज आपल्या बाजूच्या शेतकऱ्यांनी मारलं किंवा आपला कोणतरी मित्र सांगतोय किंवा कोणतरी दुसरा जोडीदार सांगतोय की हे औषध खूप चांगलं आहे, तू हे वापर, परंतु आपलं जे पीक आहे ते कोणत्या स्टेजमध्ये आहे ह्याला हे कसं काय ओळखायचं? तर एक तर तुमच्या अनुभवाने तुम्ही ठरवू शकता की माझ्या पिकाला गरज कशाची, वाढ पाहिजे, फुटवे पाहिजे, साईज झाली पाहिजे किंवा मुळ्यांची अडचणी आहेत, ह्या सगळ्या जाणून घेऊन आपण त्याला औषध एक तर वापरलं पाहिजे. त्याच्यामुळे काय होईल की आपल्याला अपेक्षित रिझल्ट यायला चालू होऊन जाईल. किंवा जर आपल्याला ते समजत नसेल तर आज तज्ज्ञ जे तज्ज्ञ लोक जे आहेत हे मार्केटमध्ये भरपूर सारे आहेत ज्याला आपण कॉन्टॅक्ट करू शकता किंवा आपले फोटोज काढून आपण त्या तज्ज्ञांना पाठवू शकता, त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊ शकता की आता माझं हे पीक ह्या स्टेजमध्ये आता मला काय करायचं. तर त्याच्यामुळं सुद्धा बहुतांशी तुमचा काय होतं की पैसाही वाचू शकतो आणि तुम्हाला जे साध्य करायचंय ते तिथून होऊ शकतं. त्याचबरोबर अगदी महत्त्वाचं जी गोष्ट आहे का नाही ती म्हणजे रासायनिक खतं किंवा औषधं आहेत. आपण काय करतोय आज प्लेन कधी मारायचा प्रयत्न करत नाहीये. आपण काय करतोय की तीन चार औषधं मिक्स करून मारतोय किंवा त्याच्यापेक्षाही जास्त काही जण मिक्स करतायत आणि वापरतायत. पण आपण हा कधी पाहतोय का की ते एकमेकाला कॉम्पिटेबल आहेत का किंवा एकमेकांमध्ये मिसळत आहेत का? जर ते मिसळत नसतील आणि तरी तुम्ही वापरताय तर बऱ्यापैकी काय होतं की एखादं औषध एखाद्या दुसऱ्या औषधाबरोबर जर कॉम्पिटेबल नसेल तर त्याला न्यूट्रलाइज किंवा त्याला डिॲक्टिवेट करून टाकेल. मग तुम्ही ज्या कारणासाठी ते वापरताय ते कारण तिथं साध्य होतंय का? हां, आज तसं पाहायला गेलं तर आपण एक गोष्ट म्हणू शकतो की बाबा लेबरचा प्रॉब्लेम आहे, पाणी लाईट नसेल तर पाणी कुठनं स्टोअर करून ठेवणार, बाकी भरपूर साऱ्या अडचणी आहेत, लाईट नाही आहे, मजूर नाही आहे, त्याच्यामुळे वेळच नाही आहे, मग मग मला वेळ आहे तर मग मी पाच पाच औषधं एकत्र करून मारतोय. शक्यतो आपण ह्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. पिकांना ज्या ज्या वेळेस ज्या ज्या गरजेचं आहे ते ते वापरलं पाहिजे. आणि समजा ठीक आहे, जर आपल्याला असं आपण मानून चालू की माझ्याकडे वेळ नाही किंवा माझ्या अडचणीच आहेत, तर अशा वेळेस जी औषधं मिक्सअप होतील एकमेकाच्या मध्ये आणि एकमेकाच्या मिक्स केल्यानंतर त्याचं न्यूट्रलाइज होणार नाहीत किंवा डिॲक्टिवेट होणार नाही याची काळजी घेऊनच तुम्ही औषधं सिलेक्ट करा आणि त्याच्यावर मारा. त्याच्यातूनही तुम्हाला खूप चांगले रिझल्ट्स मिळायला चालू होऊन जातील.
त्याचबरोबर जे काही औषध तुम्ही मारताय त्याची वेळ तुम्ही पाळली पाहिजे. वेळ ज्यावेळेस तुम्ही ॲक्युरेट ठेवाल किंवा सकाळी किंवा संध्याकाळी ज्यावेळेस तुम्ही औषधाची फवारणी कराल त्यावेळेस तुम्हाला खूप चांगले याचे रिझल्ट्स मिळायला चालू होऊन जातील. तर अशा पद्धतीने जर आपण योग्य असं नियोजन जर केलं, म्हणजे प्रामुख्याने वातावरण काय आहे हे आपल्याला समजलं पाहिजे, त्या वातावरणात मी मारायला पाहिजे का नाही पाहिजे हे आपण तिथं ठरवू शकतो. दुसरी गोष्ट, पाणी हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की जे आपल्याला ठरवून देईल की बाबा येस, माझं सामू किंवा माझं पाणी चांगलं आहे, ही पाणी वापरल्यानंतर मला रिझल्ट्स किंवा मी जे काही औषधं वापरलेली आहेत किंवा खरेदी केलेली आहेत आणि ज्या पिकांना मारायच्या आहेत त्याच्यात मला चांगला रिझल्ट मिळेल. तिसरी गोष्ट जी आहे ती आपण खतांची निवड आणि त्यांची कॉम्पिटेबिलिटी जी आहे किंवा त्यांची एकमेकाच्याबद्दल घुलनशीलता जी आहे ही चेक केली पाहिजे. त्याचबरोबर जर का समजा आपण दोनपेक्षा एकापेक्षा जास्त औषधं मिक्स करत असू तर आपल्याला एक काळजी घ्यायची की आपण चार औषधं एक पाच पाच लिटर पाणी घेऊन त्या वेगवेगळी त्याच्यामध्ये मिक्स करा आणि नंतर तुम्ही त्या टाकीत टाका. त्याच्यामुळे काय होईल की ते औषधं प्रॉपरली मिक्स होतील, खाली काय त्याचं रेसिड्यू राहणार नाही किंवा जे काय एखादं औषध मिक्सच नाही झालं कुणाची रिॲक्शन होऊन तर ते प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करू शकता. त्याचबरोबर तज्ज्ञांच्या मार्गदर्शनावरून पिकांच्या आवश्यकतेनुसार किंवा गरजेनुसार तुम्ही जर का ते वापरलं, औषधं वापरले किंवा स्प्रे केला तर तुम्हाला त्याचे उत्कृष्ट रिझल्ट येतील आणि अशा पद्धतीने तुमचा मेहनत, तुमचा खर्च हे सगळं व्यवस्थित उपयोगात येईल, जास्त खर्च होणार नाही आणि आपल्याला उत्पन्न खूप चांगलं करता येईल. यासारखे असेच वेगवेगळे व्हिडिओज पाहण्यासाठी आम्ही आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्यापर्यंत याला पोहोचवा. धन्यवाद.